पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर होताच शिवसेना ठाकरे पक्ष आता कामाला लागलाय. Uddhav thackeray यांनी दोन उमेदवार जाहीर केलेत. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांना उमेदवारी जाहीर केली, तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज. मो. अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. शिवसेना Uddhav thackeray गटाकडून दोघांची नावं आता जाहीर करण्यात आलेली आहेत. पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर होताच शिवसेना पक्ष लागोलाग कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय, कारण Uddhav thackeray यांनी दोन उमेदवार जाहीर केलेत. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांना उमेदवारी जाहीर झाली, तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज. मो. अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. विधान परिषदेसाठी ठाकरेंकडून दोन उमेदवार जाहीर झालेत. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परबांचं नाव जाहीर झाले, तर ज. मो. अभ्यंकरांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली. शिक्षक पदवीधर मतदान निवडणूक जाहीर होताच शिवसेना लागोलाग कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय, कारण उद्धव ठाकरेंनी दोन उमेदवार लगेच जाहीर केले. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांना उमेदवारी जाहीर झाली, तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज. मो. अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली.